Morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आत्ता बघा सकाळचे सात वाजले, सात वाजत आलेले आहेत. अजून सातला पाच कमी आहेत. आज ना आज आहे सोमवार. तर आज मला जायचं आहे दीनानाथमध्ये हॉस्पिटलला. माझ्या नणदेचं आहे operation आणि हे गेलेत कोल्हापूरला. मगाशी साडेसहालाच निघालेत हे कोल्हापूरला जाण्यासाठी कामासाठी. आणि मी पहाटे पाच वाजल्या वाजल्यापासून उठलेली आहे. तर बघा सगळं आवरावर चालली. हे बघा झाडून घेते आहे,
पत्रकार परिषद होणार आहे.
सगळं आवरावरी करायची आहे आज. हे बघा गणपतीची अजून आम्ही आरास नाही के मांडली, तर गणपतीची आम्ही भांडाभांडी आज करणार आहे. किंवा आज नाही, आज नाही, उद्या उद्या बुधवारी गणपती येत आहे. तर आज आहे सोमवार. तर मग हे ना म्हटलं आत्ता लवकर करून काय होईल माहिती आहे का, इथून सासूबाई काहीतरी त्यांचा हात लागेल, काही होईल, त्याच्यापेक्षा उद्या करूया आपण. उद्या मंगळवार आहे तर उद्या करूया. आज आहे माझ्या नंदेचं operation पायाचं. काय झालं त्या रक्षाबंधनच्या दिवशी हेमाताई गाडीवर स्लिप झाली गाडी आणि पडल्या ना, त्यामुळे त्यांचं ते operation करायचं ठर ठरलं आहे. ते आत्तापर्यंत सगळं त्यांचं चेकिंग, एम आर I काय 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 झालेलं आहे सगळं. तर ते आता आज ठरलेलं आहे operation. तर मला जायचं आहे नऊ वाजता घरातून निघायचं आहे. आता वाजले सात. तर बघा माझे पोळ्या झालेल्या आहेत, स्वयंपाक भाजी करायची आहे, देवपूजा. आता देवपूजा मी करणार आहे. म्हटलं आता एवढं सगळं झाडून बिडून घ्यावं आणि मग देवपूजा करावी. चला तर माझ्या मागे आज खूप गडबड आहे. चला माझ्यासोबत व्हिडिओ, तुम्ही माझ्यासोबत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा कपडे चेंज केले मी इकडे. आणि हे बघा सगळं किचन ओटा आवरलेलं आहे. आणि आता फक्त भाजीच टाकायची आहे. मी म्हटलं आज काय करू, म्हटलं मेथीचं पिठलं करूया. मेथीची भाजी घालून पिठलं करतात. तर हे बघा मेथी, कांदा, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आहे आणि हिरवी मिरची घ्यायची राहिली आहे, तर हिरवी मिरची घेते आणि आता तुम्हाला दाखवते. आणि इथं टिफिन भरलं आहे बघा, साठी भात, आमटी. आता ह्याच्यात भाजी म्हणजे पिठलं टाकणार आहे, पिठलं ह्याच्यात भरायचं आहे म्हणजे. आणि इकडं भात आणि आमटी करून ठेवलेली आहे सासूबाईंसाठी. सासूबाईंना आता मी नाश्त्याला आज पोळीच देते, कारण का मला एवढी गडबड आहे माझ्या मागे. तर म्हणलं आज नाश्त्याला पोळीच द्यावी त्यांना, नाही का. तर चला तर टाकते आता पिठलं. तर अजून साडेआठला पाच कमी आहेत. माझं आवरलेलं आहे, फक्त म्हटलं पिठलं पिठलं बनवूया. हे बघा बेसन पीठ घेते. तर बघा इकडं घेतलेलं आहे लसूण, लसूण ठेचून घे. हे बघा सासूबाई विचारतात तू चालली का रसिकाकडे? मी म्हटलं रसिकाकडे नाही, हेमाता इकडे चालले दीनानाथमध्ये operation आहे आता त्यांचं.
तर चला, हे बघा माझं फक्त चेहऱ्याचं ते आवरायचं राहिलं, कपडे ड्रेस घालून ठेवला मी, कारण ना साडेआठ वाजलेले आहे. विनायक जाणार आहे, माझा जावई किती वाजता जातो, पावणे नऊला जातो का काय कोणास ठाऊक. पण आता मग मावशी आल्याशिवाय तर मला जाता येणार नाही. आज मिस्टरांना मी म्हणलं ह्यांना टिफिन देते तुम्हाला, त्यासाठी मी सहा वाजता पोळ्या केल्या सकाळी. लवकर उठून आंघोळ बिंघोळ झाली, सगळं देवपूजा सगळं. हे बघ मला, हे बघा सगळं झाडू पोछा झालेलं आहे, सगळं झालं आहे. सासूबाईंचं बेड किती वेळा हे केलं तरी तो तसाच राहतो. आणि बघा हे बघा सगळं आवरलेलं आहे. माझी ओढणी आणि स्कार्फ पडलेला आहे इकडे, आणि एक नॅपकिन म्हणून टॉवेलच घेऊन जावं म्हटलं तिथे हेमाताईंना जर लागलं तर. आणि माझी ही ओढणी आहे. आणि हे बघा सॉक्स घालायचेत, मला पण बरं नाही बसणं, मला पण असं सर्दी झाली, घसा हे होतोय, तरीसुद्धा आता आपल्याला उभं राहावं लागतंच आहे. आपण नुसतं झोपून चालतं का सांगा बरे. चला <laughs> तर मी इकडे हे बघा ग तेल गरम झालेलं आहे. हे बघा मिरची, कांदा, टमॅटो आणि इकडे लसूण पण ना ठेचती आहे. काय झालं, रसिकाला फोन केला होता, म्हणलं तुझा विनायकचा आवाज की सांग, मी तर रेडीच आहे, तर फक्त टिफिनमध्येच मला हे पिठलं घेऊ म्हटलं. तर मला वाटतं भाजी पण परतून घेते, पहिला ह्याची पेस्ट टाकते, लसणाची पेस्ट. हे बघा आज आम्हालाही म्हणून हे मी पिठलं करते, नाहीतर ह्यांना मग ह्यांना चाललं नसतं. म्हणलं आता काय करावी रोजची भाजी, काय वेगळं काय करावं, म्हणून म्हणलं चला आज हे पिठलं तर करून बघूया. मेथी आहे तशीच, निवडायला वेळ नाही मेथी, असं झालेलं आहे मला. हे बघा मेथी टाकली त्याच्यामध्ये. हे पहा मिरची पण चांगली परतून घेते. हे बघा हळद टाकलेली याच्यामध्ये. आणि इकडं मी पीठ ना गोळे गाठी काढून घेते, चांगलं एकसारखं करते. पिठलं करायला काही नाही तर त्याला वेळ लागतो. हे बघा अशा प्रकारे एवढ्या गडबडीमध्ये सुद्धा आता भाजी काय करावी म्हणून मेथीचं पिठलं केलेलं आहे. तर चला या खायला सगळेजण. हे पहा इथं मेथीचं मस्तपैकी पिठलं झालेलं आहे, केलेलं आहे. काय हो
बातम्या बातम्या चालल्या.
लावते ना, थांबा. तर सासूबाईंना काय कलर्स टी व्ही लावून द्यायचे, कलर्स.
विश्रामगृहामध्ये दाखल झालेले आहेत. विश्रामगृहात दाखल होतात.
बातम्या चालू आहेत. बघा निघाले मी टिफिन घेऊन.
चला लिफ्ट. हे बघा इकडे मी अन सकाळचे नऊ वाजलेत, विनायकच्या गाडीवर बसले आणि विनायक जाता जाता मला सोडणार आहे हॉस्पिटलला. बघा दीनानाथला पोचली मी. हेमाताईंना फोन करायचा आहे. हॉस्पिटलमध्ये आली. नाही अशा वेळेस हेमाताई झोप नाही येत अहो, मग झोप नाही लागत बाई.
झोप लागत नाही
हे बघ, बघू बरं, छान दिसतेस.
चला हे बघा आमचं जेवण झालंय. हेमाताई काही जेवण नाही, त्यांचं operation झाल्याशिवाय त्यांना जेवायचं नाही आहे. तर मी आणि माझ्या जाऊबाई आम्ही दोघींनी खाल्लेले भाजी पोळी. हेमाताईंना भात आणला होता मी खरं, त्यांना आवडतो म्हणून. ते आता जेवतील operation झाल्यानंतर एक तासाने खायला सांगतील. हे पहा दुपारचे वाजलेले एक वाजलेलं आहे आणि हेमाताईंना ना operation थिएटरमध्ये नेलेलं आहे. आणि हेमाताईंचा एम आर आयचा रिपोर्ट ना वरतीच राहिला आहे बाराव्या मजल्यावर. तर इथं ना दीनानाथला ना एवढा त्रास होतो ना की लिफ्टचा, इतके पेशंट आणि इतके लोकं असतात आणि लिफ्ट काही लवकर सापडत नाही. आणि हे पहा मला इथलं दीनानाथमधलं माहीत होतं, त्याच्यामुळे मी येऊन बाराव्या मजल्यावर येऊन हेमाताईंचे रिपोर्ट घेतले आणि पुन्हा चालले पाचव्या मजल्यावर जिथं हेमाताईंचं operation आहे तिकडे. हे पहा इकडे हेमाताईंचं operation झाल्यानंतर आम्ही दोघी पण चहा प्यायला निघालो जावा जावा. हेमाताईंना रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर त्यांना हवा होता चहा. चहासाठी मी एकटी खाली आली आणि त्यांच्यासाठी चहा घेऊन चालले. कॅन्टीनमध्ये बसली, ऑर्डर केली आहे. त्यांचा एक व्हिडिओ काढते. हां झोपून वा.
झोपा थोडा वेळ, कारण रात्री झोप झाली नाही ना.
हे बघा इकडे आता निघालो आम्ही घरी. चहा देऊन त्यांना मी आता म्हणलं चाल जाते आता घरी, कारण का सासूबाई घरी एकट्याच होत्या.
आपल्याला विचारलं असतं ना, आपल्याला विचारलं असतं ना म्हणलं, त्यांनी विचारलं बाजूची
हां इथं रिक रिकामे आहे का? चला आता रिक्षा बघतोय, ॲटो बघतोय, निघालोय आम्ही. आता बघू रिक्षा. नाही ना आणि ते मग आणि त्रास पण होतो ना पाणी पिल्याचं म्हणून.
मध्ये करून घेतलं.
चला आता बाहेर ॲटो बघतो, इथे थांबलेली आहे.
मग काय तर बाई.
चला आता मिळाली रिक्षा.
इथे काही संप आहे का दादा?
पुढं
हे अशी छोटी छोटी कशी घेतील ना असं आहे.
आम्ही मग एखादं नाही, एखादं नवीन असेल तर मग तिथं दोनशे आता तिथंच पाचशे सांगणार.
आता तरी आई मोठंच भाडं आहे की छोटं कुठं. हां हां ते तर आहेच आहे.
हा, खरंय, बरोबर आहे.
ते आम्ही ते थांबत नाही तिथं कधी. आता लोक.
हे बघा आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत सात आणि आत्ता मी घरी आली. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस चालू आहे सगळ्या रस्त्याने, पाऊस पाऊस पाऊस. आणि चला आता बघा मावशींना मी सांगितलं जावा तुम्ही आता माझी वाट बघून. ते काय झालं त्यांना करायचं तर डबाच मावशीबाईंना, म्हटलं जाऊ दे जावा तुम्ही, बाहेरनं कडी लावा आणि जावा, काय करणार ना शेवटी. मग चला आता मग मी आता जरा कपडे चेंज करते, कपडे चेंज करून जरा फ्रेश होते आणि थोडं चहा घेते अर्धा कप आणि लागते स्वयंपाकाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.